यासाठी कोणत्या अटी शिथित करता येऊ शकतात त्या दृष्टीने त्यांनी असं म्हटलं की उर्दू माध्यमाच्या शाळांना डोंगराळ विभागात तापरा आणि डोंगराळ विभागात नसिंग अशी विद्यार्थी संधीची अट शिथिल केली तर काय होईल याची माहिती आयुक्तांनी आता मुद्दा असा आहे की शासनाने कुठलं पत्र काढावं मी काही विद्यमान अंदाज नाही त्यामुळे मला ते विचारतील किंवा मला दाखवतील अशी ही अपेक्षा आपण करू शकत नाही हे आलो याचा अर्थ खाली तुम्हाला एवढं सांगण्याकरता मी व्हिडिओ क्लिप देतोय कि माझा आम्हाला असा सांगेल कि बावीस तेवीस ऐकून ही तेवीस चोवीस जी विद्यार्थी संख्या शासनाने पाहावी तरच

प्रयत्न आणि तसा प्रयत्न मी करताना मला करा आपली एकच मागणी आहे तेवीस तेवीसच्या शेवटच्या वर्गाची पटसंख्या अनुदान किंवा टप्पा वाढू नये तु एवढेच तुम्ही फक्त पाठवर घाट तू धन्यवाद